नमस्कार मंडळी, मुळा फक्त तोंडी लावण्यासाठी आणतो आपण घरात, पण आज मी त्याच्यापासनं मस्त असा मुळा बोंडा बनवलेला आहे. अप्रतिम लागत होता, चवीला सुद्धा भन्नाट लागणार आहे हा. आणि माझ्या घरात तर सगळ्यांनाच आवडला आहे. तर मुळा बोंडा म्हणू शकताय किंवा पकोडेसुद्धा म्हणू शकताय, फक्त पद्धत वेगळी वापरलेली आहे या ठिकाणी. बरं, मुळाच नाही याच्यामध्ये, तर जे मुळाची पाणी असतात ना, भाजी असते ती मुळाची, तीसुद्धा याच्यामध्ये वापरून मी अतिशय पौष्टिक अशी भजी बनवलेली आहेत म्हणू शकताय, बोंडा बनवलेला म्हणू शकताय.
आहे
इथं मी दोन मुळे भाजी सकट घेतलेले आहेत. आता स्वच्छ धुवून पाणी निथळवून घेतलेलं आहे या ठिकाणी या पानांचं. आणि जे किडलेले वगैरे पानं असतात ते काढून द्यायचे, टाकायचे आहेत आपल्याला. तर जेवढं पानाचा भाग आहे तेच आपण आप हे काढून घेणार आहोत. बघू शकता या ठिकाणी. आता जी पाने आहेत ते आपण बारीक साईजमध्ये कट करून घ्यायचे आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सगळेच पाने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. बघू शकताय बघू शकता इथं पानं मी सगळे कट करून घेतलेले आहेत. आता इथं लांब आकारामध्ये कांदा अगोदरच मी कट करून ठेवला होता. छोटा कांदा घेतला तरी चालेल. आणि हे कट केलेले पानं पण याच्यामध्येच टाकून द्यायचे आहेत आपल्याला. आता इथं मी मुळा घेतलेला आहे या ठिकाणी आणि यालासुद्धा आपण किसून घ्यायचं आहे. मी छोट्या किसणीनं किसत आहे, दोनच होते म्हणून मला कमी प्रमाणात मी बनवत होते आणि छोटेही होते म्हणून मग मी इथं किसणीनेच किसून घेत आहे. तर कट करूनसुद्धा टाकू शकताय, पण कट करण्याऐवजी तुम्ही किसून टाकलात तर खूपच चांगलं. इथं मुळा किसून झाल्याच्यानंतर मी जे बटाटा आहे आपला, कच्चाच बटाटा घ्यायचा आहे आपल्याला आणि ते सुद्धा याला किसून टाकायचं आहे आणि एक दोन पाण्यानं धुवून काढायचं आहे. तर इथं बटाट्याला किसून मी पाण्यात टाकून दोन तीन पाण्यानं धुवून पाणी निथळवून किंवा पाणी असं पिळून काढून बटाट्याचं मग याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी एक दोन तीन पाण्यानं धुवून घेतलेलं आहे, म्हणजे आतलं जे स्टार्च आहे ते निघून गेलं पाहिजे. तर त स्टार्च जर राहिलं याच्यामध्ये तर लवकर कलर येतो भज्यांना किंवा बोंड्यांना आपल्या. तर अशाच पद्धतीनं आपल्याला काढून द्यायचं आहे. आता इथं बघू शकताय चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर अगोदरच टाकायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून मिठाला आणि या पानांना पाणी सुटू शकतं. तर अगोदरच आपल्याला याला मीठ लावून घ्यायचं आहे म्हणू शकताय, एकजीव करायचा आहे. आणि याच पाण्यामध्ये आता पीठ आपण खलवून घेणार आहोत बोंड्याचं, म्हणजे दुसरं पाणी आपण वापरणार नाही या ठिकाणी. तर बघू शकताय आता तवर आपल्याला बेसिक मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. जे मसाले डब्यात आपल्या अवेलेबल आहेत तेच घालायचं आहे या ठिकाणी. तर मी मोठ्या चमच्याने एक चमचा मो लाल तिखट घातलेला आहे आणि पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे, धनेपूड घातलेला आहे, गरम मसाला घातलेला आहे या ठिकाणी. धनेपूडचं जरा प्रमाण मी जास्तच घेतलं होतं, म्हणजे एक चमचा घेतलं घेतलं होतं. तर आता इथं बेसनचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि एकजीव करायचं आहे, बघू शकताय. तर सगळंच मला बेसनचं पीठ दीड वाटी इतकं लागलेलं होतं. तर आता सध्याला एक वाटी टाकून मी खलवून घेतलेलं आहे. नंतर अर्धी वाटी टाकून मी खलवून घेतलेली आहे या ठिकाणी. तर तीळ घातलेलं आहे पांढरं, तर आवडत असेल तर घालू शकता, नाही तर स्किप केलं तरी चालेल. आता इथं मी गरम तेल घालून घेतलेलं आहे, म्हणजे तेलाने मस्त असं कुरकुरीतपणा येतो आणि तेलकट होणार नाहीत भजे. तर गरम असतं तेल, हात लगेच घालू नका. तर एकजीव करायचा आहे आणि आता एकजीव झाल्याच्या नंतर अशा पद्धतीनं आपल्याला सोडून द्यायचे आहेत भजे. तर मी बाजूच्या गॅसवर कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तर हलकं मीडियम तेल गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे या ठिकाणी, जास्त लो ठेवायची नाही. तर मोठे मोठे बोंडे आपण याच्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. कोण गोल आकारामध्ये करतं, कोण वाकडे तिकडे सुद्धा केलं तरी काही हरकत नाही. पहिल्याचा घाणा माझ्याने वाकडा तिकडा झाला, नंतरनं थोडेसे गोल गोल सोडून घेतले होते मी. तर कढईत मावतील इतके आपल्याला भजे सोडून द्यायचे आहेत, बघू शकताय. आता बघू शकताय मस्त असे भजे सोडून दिल्याच्या नंतर उलटपुलट करून गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. सतत उलटपुलट करत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून याच्यामधला कलरही एकसारखा येतो आणि कुरकुरीतपणा एकसारखा येतो आणि तळलेसुद्धा जातील, नाहीतर मग एखाद्याला कलर येईल एखाद्याला नाही येईल असं होईल. तर बघू शकताय दुसरा घाणासुद्धा अशाच पद्धतीने मी सोडत आहे या ठिकाणी. अप्रतिम लागतात हे भजी किंवा बोंडे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.